पंचक्लेश मानले गेले, अविद्या, अस्मिता, रागद्वेष आणि अभिनिवेश. हे जेव्हा क्रमानं निवृत्त होत जातात, क्लेशाचा पातंजली योगसूत्रातला विचार आहे. अविद्या, अस्मिता, राग, द्वेष आणि अभिनिवेश हे पाच क्लेश आहेत, दुःख आहेत. या क्लेशाचा विचार अविद्येपासून अभिनिवेशापर्यंत जरी सांगितला गेलेला असला तरी या क्लेशाची निवृत्ती करताना मात्र उलट्या क्रमानं जावं लागतं. आधी अभिनिवेश जातो, मग अस्मिता जाते. नाही, अविद्या, अस्मिता, राग, द्वेष, अभिनिवेश. आधी अभिनिवेश जातो, मग द्वेष जातो, मग राग जातो, मग अस्मिता जाते आणि सगळ्यात शेवटी अविद्या जाते. उलट्या क्रमानं त्याचा विचार करावा लागतो. आपण वेदांताचा थोडासा विचार केला तर हे लक्षात येईल. क्लेशे क्रमात पंचविधे क्षयम गते यद, त्याच्याने काय होतं, हे जेव्हा असं क्रमानं निवृत्त होत जातं, यद ब्रह्मसौख्यम स्वयं अस्फुरत परम, अशी अविद्या गेली की ते परब्रह्म सौख्य आमच्या जीवनामध्ये स्वतःहून प्रकट होतं. परब्रह्म स्वरूपाचा यथार्थ अनुभव आम्हाला यायला लागतो. अशा अवस्थेमध्ये जेव्हा साधक पोचतो तेव्हा त्या चंपू काव्याने पुढे असं म्हटलंय, तद व्यर्थयन कः पुरतो नराकृती श्यामो अयम अमोद भर प्रकाशते. आणि अशा ब्रह्मसौख्यामध्ये राहणारा तो महात्मा परब्रह्म स्वरूपाचा यथार्थ अनुभव आणि परब्रह्म स्वरूपाचा यथार्थ ज्ञान अनुभवत असताना सुद्धा अशी एक श्यामल मूर्ती, एक सावळी मूर्ती अशी मनुष्याच्या आकारामध्ये अशी कशी प्रकट झाली की त्या दर्शनामध्ये हे सगळं ज्ञान व्यर्थ वाटायला लागलेलं आहे.